Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, रब्बीची तयारी तुमची झाली असेल, पण त्याच्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की या रब्बीमध्ये काय पेरायचं आणि काय पेरायचं नाही हे तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियाचा हरभरा भारतीय बाजारात जानेवारीत येणार असं मार्केट इंटेलिजन्स सांगत आहेत. ऑस्ट्रेलियात बंपर उत्पादन झालेल्या कमी दरातील हरभऱ्याच्या सौद्यांवर व्यापाऱ्यांनी भर दिला आहे. परिणामी देशांतर्गत बाजारात येत्या काळात हरभऱ्याचे दर दबावात राहतील अशी भीती ही वर्तवली जात आहे. रब्बी हंगामातील हरभरा बाजारात येण्यास 2 महिन्यांपेक्षा अधिकचा कालावधी लागणार आहे. अशातच जानेवारी 2025मध्ये ऑस्ट्रेलियाचा हरभरा बाजारात येणार असल्याच्या चर्चाही होत आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये यंदा हरभऱ्याचे बंपर उत्पादन होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मोठमोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी ऑस्ट्रेलियातून भारताला हरभरा पाठवण्यावर भर दिला आहे. यंदा पहिल्यांदाच गेल्या एका दशकाच्या तुलनेत हरभऱ्याचा दर्जा आणि उत्पादन चांगले असल्याने ऑस्ट्रेलियाशी हरभऱ्याकरिता व्यापारी स्तरांवर जाऊन आगाऊ सौदे केले जात आहेत. त्यामुळेच येत्या काळात हरभऱ्याचे दर बाजारात दबावात राहतील अशी भीती वर्तवली जात आहे. बाजार विश्लेषकांच्या मते सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात हरभऱ्याचे भाव 8,000 रुपये प्रति क्विंटलच्या उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. या दरात आता 10% घट नोंदवण्यात आली आहे. दिल्ली बाजारात मे महिन्याच्या सुरुवातीला हरभऱ्याचे दर हे 6,300 रुपयांवर होते. सप्टेंबरपर्यंत त्यात वाढ होत हे दर 8,000 रुपयांच्या पुढे गेले आहेत. आता त्यात घट होत हेच दर 7,200 रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास आहेत. त्याचवेळी ऑस्ट्रेलियातून आयातीला हरभऱ्यांचे व्यवहार मुंबई परिसरातील बाजार समित्यांमध्ये 7,200 ते 7,300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होत आहेत. दरम्यान टांझानिया भागातील हरभरा 6,500 ते 6,600 रुपयांनी उपलब्ध आहेत. त्यामुळे भारतीय बाजारात हरभरा दर दबावात राहतील अशी भीती आतापासून व्यक्त केली जात आहे. तर सर्वाधिक आयात ही ऑस्ट्रेलियातून होणार आहे. बाजार विश्लेषकांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा एप्रिल ऑगस्ट या महिन्यांच्या कालावधीत 0.87 लाख टन हरभरा आयात करण्यात आला. त्यामध्ये ऑस्ट्रेलियातून आयात हरभऱ्याचे प्रमाण 75,000 टन इतके होते. येत्या काळात ऑस्ट्रेलियातून होणारी हरभरा आवक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जानेवारी 2025मध्ये ऑस्ट्रेलियातून हरभरा आवक होईल असे सांगण्यात आले. जानेवारी अखेरीस रब्बी हंगामातील हरभरा देखील बाजारात दाखल होणार आहे. तर मित्रांनो, काय वाटते तुम्हाला की ह्या रब्बीत तुम्ही हरभरा पीक घेणार असाल तर त्या हरभऱ्याला भाव राहील का? कारण की आपलं केंद्र सरकार हे ऑस्ट्रेलियातून हरभरा हे बाजार भारतीय बाजारपेठेत आणणार आहे. मित्रांनो, कशी वाटली माहिती आम्हाला कमेंट करून कळवा. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.